3 लाख 4 लाख लोकांना नोकऱ्यांची गरज आहे, त्या दिल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. त्या केव्हा देणार अध्यक्ष महोदय? कालबद्ध काही कार्यक्रम. आणि सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय, या टाटा कन्सल्टन्सी असेल किंवा कुणी असेल अध्यक्ष महोदय, 1000 रुपये कशाला लागतात? मागच्या काळातही 1000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याकडून घेतले जायचे आणि ते पैसे जर गुणिले लाखो विद्यार्थी बसतात तर ते काही शेकडो कोटी होतात. तर त्याची काही प्रॉफिटेरिंग करणं, नफाखोरी करणं हे शासनाचा उद्देश नाहीये. त्यातला 25% सुद्धा खर्च होत नाही आणि म्हणून काही नफाखोरी करायची का अध्यक्ष महोदय? आणि त्यामुळे अतिशय माफक जेवढा खर्च लागतो अध्यक्ष महोदय तेवढाच घेऊन लोकांच्या खिशाला जी काही आज झळ बसतीये ती शासन थांबवणार का?
1 लाख पेक्षा जास्त भरती, 1 लाख पेक्षा जास्त भरती, 1 लाख पेक्षा जास्त भरती आणि त्या भरतीमध्येही एखादी घटना घडली असेल पण पारदर्शी पद्धतीनं ही भरती या सरकारने करून दाखवलेली आहे. ठीक आहे, तुमच्या आता यांनी सांगितलं त्याचे पैसे कमी करा, विचार करू आम्ही, करता येत असेल तर जरूर विचार करू. तुमच्या जेवढे चांगले सजेशन्स आहेत ते द्या ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.